भाजपमध्येच राहून थेट नरेंद्र मोदी यांना भिडणारा नेता म्हणजे नाना पटोले. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी भर लोकसभेत मोदी सरकारला सुनावलं होतं आणि भाजपला रामराम करत पुन्हा काँग्रेसमध्ये घरवापसी केली होती. 4 वेळा आमदारकी आणि एकदा खासदारकी भूषवलेले नाना पटोले हे फक्त साकोली तालुका नव्हे तर भंडारा जिल्ह्यात प्रसिद्ध आहेत. आक्रमक नेते अशी त्यांची ओळख आहे आणि हेच पटोले 2019 पासून भाजपच्या हिट लिस्टवर आहेत. यंदा देखील असतील यात काही शंका नाही. पण विरोधी पक्षाला मात्र पटोलेंच्या तोडीला तोंड देणारा नेता मिळत नसल्याचं चित्र आहे. मग कसं असणार आहे साकोली विधानसभा मतदारसंघाचं गणित? चला तर मग व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीच्या आखाडा विधानसभेच्या या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला आपण या मतदारसंघाचा इतिहास जाणून घेऊयात. त्याआधी आपल्याला लाखांदूर विधानसभा मतदारसंघाबद्दल जाणून घ्यावं लागेल. हा जो मतदारसंघ आहे तो आळीपाळीनं भाजप आणि काँग्रेसकडे राहिला. 1999 आणि 2004 या दोन्ही वेळेला नाना पटोले हे काँग्रेसकडून या ठिकाणी आमदार झाले. नाना पटोले यांनी शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून काँग्रेस पक्ष गंभीर नसल्याचं कारण देत 2018 मध्ये काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. 2008-9 मध्ये झालेल्या मतदारसंघ पुनर्रचनेनुसार आमदार पटोले यांचा तेव्हाचा लाखांदूर मतदारसंघ गोठवण्यात आला. लाखांदूरचा सांगोली मतदारसंघात समावेश झाला. सध्या साकोली मतदारसंघात साकोली, लाखणी आणि लाखांदूर या तालुक्यांचा समावेश आहे. 2009ला त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली, मात्र त्यांचा त्यात पराभव झाला. 2009ला त्यांनी भाजपमध्ये लगेच प्रवेश केला आणि विधानसभा निवडणूक लढवली आणि ते साकोलीमधून भाजपचे आमदार झाले. 2014मध्ये त्यांना भाजपाने भंडारा गोंदिया लोकसभेची उमेदवारी दिली. राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांचा त्यांनी सुमारे 1.5 लाख मताधिक्याने पराभव केला. 2014ची नंतरची विधानसभा आली आणि त्या विधानसभेसाठी काशीवार लहानू यांना निवडून आणण्यासाठी पटोले यांनी मदत केली आणि ते तिथले आमदार झाले आणि पुन्हा एकदा साकोलीमध्ये भाजपचा आमदार निवडून आला. पण झालं असं की 2017ला नाना पटोले यांनी त्यांच्या खासदारकीचा राजीनामा देत भाजपला सोडचिठ्ठी देत काँग्रेसमध्ये घरवापसी केली. त्यावेळी मोदींविरोधात देशभरातल्या 282 खासदारांपैकी कुणीच आवाज उठवला नाही, पण पटोलेंनी ते केलं आणि मोदींचा एक चॅलेंजर म्हणून ते वर आले. काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर अखिल भारतीय काँग्रेस किसान सेलच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली. पुढे ते आघाडीमध्ये विधानसभेचे अध्यक्ष झाले आणि काँग्रेस पक्षात प्रदेशाध्यक्ष झाले. 2019ची विधानसभा निवडणूक त्यांनी काँग्रेसकडून लढवली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीवेळी त्यांना धडा शिकवण्यासाठी भाजपाने मोर्चेबांधणी केली होती. नागपूरचे परिणय फुके यांच्या माध्यमातून तेथे पक्षबांधणीवर भर दिला होता. फुके हे फडणवीसांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. त्यावेळी स्थानिक विरुद्ध बाहेरचा अशी निवडणूक रंगली होती. पण त्यावेळी झालं असं की काँग्रेस आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली होती. याबद्दलच बोलताना काही महिन्यांपूर्वी परिणय फुके म्हणाले होते, नाना पटोले यांनी स्वतःच्या हातानं स्वतःच्या पुतण्याचं डोकं फोडलं आणि आपले अश्रू गाळले, रडत राहिले आणि मतं मागितली.
आपल्या भागातील जनता यांच्या या मगरमच्छ अश्रूला वाहून गेली आणि नानांना निवडणुकीत निवडून दिलं. आता 4.5 वर्षापासून साकोली विधानसभा क्षेत्रातील जनता रडून राहिली आहे. एकही काम या ठिकाणी झालं नाही, एकही रोजगार निर्मिती झाली नाही, अशी टीका फुके यांनी केली. खरं तर यंदाच्या 2024च्या लोकसभेसाठी महाविकास आघाडीतून काँग्रेसकडून भंडारा गोंदियामधून नाना पटोले यांचं नाव फिक्स होतं. मात्र पटोलेंनी नकार देत पडोळे यांच्या मागं आपली ताकद उभी केली आणि त्यांना निवडून आलं आणि खासदार बनवलं. या ठिकाणी पुन्हा एकदा नाना पटोले यांनी आपली ताकद सिद्ध केली. यंदाच्या अर्थात 2024च्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा परिणय फुके विरुद्ध नाना पटोले अशीच लढत होणार होती. मात्र आता परिणय फुके हे विधान परिषदेवर गेलेत, त्यामुळे आता भाजप तगड्या उमेदवाराच्या शोधात आहे. भाजपकडून अनेक इच्छुकांची नावं चर्चेत आहेत. अशात नाना पटोले यांच्या विरोधात साकोली मतदारसंघातून भारतीय जनता पक्ष हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून तयार झालेला चेहरा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. संघाचे माजी विदेश प्रचारक डॉक्टर सोमदत्त करंजेकर यांनी साकोलीतून निवडणुकीची तयारी सुरू केल्याची माहिती आहे. त्यामुळे साकोलीत पटोलेंच्या विरोधात भाजप आणि संघाची ताकद एकटवणार असल्याचे संकेत आहेत. दुसरीकडे बाळा काशीवार देखील तयारीला लागले असल्याचं समजतंय. तर इकडे पटोलेंनी देखील तयारी सुरू केली आहे. भाजपचे माजी खासदार शिशुपाल पटले यांना पक्षात प्रवेश देऊन पटोले यांनी पोवार समाजाला काँग्रेसकडे वळवण्याचा प्रयत्न या निमित्तानं केलाय. पटले यांच्यावर भाजपनं अन्याय केला अशी भावना पोवार समाजात आहे आणि याचा उपयोग नक्कीच काँग्रेसला होऊ शकतो. अलीकडच्या काळात अनेक विकास कामांचं लोकार्पणही पटोले यांनी केले. मतदारसंघात असलेल्या विविध समाजातील प्रतिष्ठांच्या भेटीही ते घेत आहेत. भंडाऱ्याला महापुरानं तडाखा दिल्यानंतर पटोले अधिकाऱ्यांच्या पथकांसह पंचनाम्यासाठी स्वतः शेतकऱ्यांच्या बांधावर गेले होते. काँग्रेसच्या जनसंवाद यात्रेचं नेतृत्वही त्यांनी केलं. ग्रामीण भागातील पकड घट्ट राहावी यासाठी त्यांनी पंचायत समिती स्तरावर बैठकीही घेणं सुरू केले. विरोधी पक्षात नाराज असलेल्या महत्त्वाच्या लोकांशीही त्यांनी जवळीक साधली आहे. त्यामुळे आता नाना पटोलेंना याची किती मदत होईल हे निवडणुकीत समजेल. याशिवाय भाजपचा कोणता उमेदवार त्यांना टक्कर देण्यासाठी उतरवण्यात येईल हे देखील पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजपकडं नाना पटोले यांच्या विरोधात कोणता तगडा उमेदवार आहे? कमेंट करायला विसरू नका. कोण होईल साकोलीचा पुढचा आमदार, काय वाटतं हे देखील आठवणीनं कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा.